तर ही ट्रिक ट्राय करा आणि या पद्धतीने जास्त पदर सुटलेली आळूवडी बनवून बघा. खूप छान अशी ही आळूवडी तयार होते आणि तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकतात. हिला काहीच गरज पडत नाही किंवा रोल करायची किंवा याला कापून तुम्ही वेगळ्या पद्धतीने बनवायची. तर अगदी सोपी पद्धत आहे. चला तर मग वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करणार आहोत. मी योगिता, योगिताच रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. तर सर्वप्रथम आपण बेसन पीठ घेतलेलं आहे 1 वाटी. त्यानंतर अर्धी वाटी, मी अर्धी वाटीपेक्षा थोडं कमी तांदळाचं पीठ आहे. तिखट घेणार आहे, हळद घेतलेली आहे आणि धनेपूड घेतलेली आहे, ओवा घेतलेला आहे. त्यानंतर तीळ घालणार आहे. या ठिकाणी तुम्ही हिरवी मिरची, लसूण, अद्रकचा ठेचा वापरू शकतात. मीठ घेतलेलं आहे चवीपुरती आणि चिंचेचा कोळ घ्यायचा आहे. चिंचेची चटणी पण घेऊ शकतात तुम्ही. थोडं पाणी घालायचं आणि मस्तपैकी हे बॅटर तयार करून घ्यायचं. हिरवी मिरची, लसूण, अद्रकची पेस्ट वापरू शकता. मी या ठिकाणी वापरलेली नाही. आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पूर्ण बॅटर तयार झालेलं आहे. आता एक चाळणी घेऊया. स्टीलची चाळणी घेतलेली आहे. यावरती तेल लावून घ्यायचं आहे. तर ह्याच प्लेटमध्ये आपण ही आळूवडी तयार करणार आहोत. तर छोटे छोटे पानं आहेत, मी धुवून घेतलेली आहे आणि डायरेक्ट यावरतीच आपल्याला हे तयार करायचं आहे. तर एक एक पान जोडून या पद्धतीचं बेसन पीठ आपल्याला त्यावर लावून घ्यायचं आहे. शिदं उलटं तुम्हाला हवं तसं तुम्ही करू शकतात. तर बघू शकता तुम्ही, मी एकावरती एक पान ठेवणार आहे फक्त. ही पद्धत अगदी सोपी पडते. तुम्ही हवं तर रोल करू शकता, पण ही पद्धत नक्की ट्राय करा. भांडे पण भरत नाही आणि चाळणीवरतीच आपण एकावरती एक पान ठेवून हा जो बेस आहे हा तयार करून घेऊ शकतो. आणि पानं जरी कमी असले ना तरी भरपूर साऱ्या ह्या ज्या आळूवड्या आहेत त्या तयार होतात. तर बघू शकता तुम्ही, मी सर्व पानं एकावरती एक ठेवून घेतले आणि या पद्धतीने तयार करून घेतलं आहे. तर ही 7 ते 8 पानं होती, बघू शकता तुम्ही. आता आपण गॅस पेटवून कढई ठेवणार आहोत. यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि वाफवून घ्यायचे आहेत. आणि जी चाळणी तयार करून घेतली आहे आपण आळूवडीची, ती ठेवून घ्यायची. 20 मिनिटामध्ये किंवा 15-20 मिनिटामध्ये तयार होऊन जाते. तर तुम्ही बघू शकता अगदी ब्रेडसारखा हा आकार तयार झाला आणि चाकू टाकून दाखवते, पूर्ण आपली ही आळूवडी तयार झालेली आहे. आता याचे आपण चौरस तुकडे करून घ्यायचे आहेत.
आता आधी प्लेटमधनं काढून घेऊया. बघू शकता किती छानपैकी ब्रेडसारखी तयार झालेली आहे. आता साईज कापून घेऊया. चौरस असे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही ही नक्की ट्रिक ट्राय करून बघा. रोल करायची काहीच गरज पडत नाही. खूप छानपैकी हे लेयर्स तयार होतात आणि जास्त पदर सुटलेली ही आळूवडी तयार होते. तर चहासोबत छान लागते खायला किंवा तुम्ही चिंचेची चटणीसोबत पण खाऊ शकतात. तर बघू शकता तुम्ही किती छान असे पदर सुटलेले आहेत यांना. नवीन असेल ना त्यांनासुद्धा जमल, काहीच गरज पडत नाही रोल करायची किंवा त्यांना कापून बेसन पिठामध्ये भिजवायची. अगदी सहज ही आळूवडी तयार होते आणि खूप छान अशी पदर सुटलेली होते. जितकी लेयर्स पाहिजे तितकी तयार होते. हवं तर तुम्ही तळून घेऊ शकतात. मी इथं फ्राय करणार आहे. तर या ठिकाणी तेल घालून घ्यायचं आहे कढईमध्ये. एक पळी तेल घातलेलं आहे, मोहरी घातलेली आहे, जिरं घातलेलं आहे, कढीपत्ता टाकलेला आहे, तीळ घातलेली आहे. तीळ आवर्जून घाला आणि जो खोबऱ्याचा किस असतो ना तो पण वापरू शकतात तुम्ही. आणि जी आळूवडी तयार करून घेतली ती घालून घ्यायची आहे व फ्राय करून घ्यायची आहे, म्हणजे फक्त परतून घ्यायची आहे. खूप छानपैकी ही क्रिस्पी तयार होते अशी परतून घेतली ना तुम्ही, आणि कमी तेलात पण होते. आणि आता सध्या पाऊस चालू आहे तर तुम्ही चहासोबत याची मजा घेऊ शकतात. खूप छान लागतात चहासोबत खायला. तर बस या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहेत. यावरती मी खोबरं किस घातलेलं आहे. परत एक वेळेस मिक्स करून घ्या. तर बघू शकता छानपैकी क्रिस्पी क्रिस्पी तयार झालेली आहे. आता एका प्लेटमध्ये टाकून घेणार आहे. तुम्ही मुलांच्या डब्याला पण देऊ शकतात किंवा प्रवासाला जात असले तेव्हा पण नेऊ शकतात किंवा असंही सहज खायची असली तर बनवू शकतात. खूप छान अशी ही तयार होते. तर तुम्हाला माझी ट्रिक कशी वाटली मला नक्की सांगा. सॉससोबत खा किंवा चिंचेची चटणी असली तिच्यासोबत पण घेऊ शकतात. मी इथं चिंचेची चटणी आणि सॉस घेतलेला आहे. तर लेयर्स बघू शकता खूप छान झालेली आहे. तर माझी ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.